नमस्कार, मी मानसी मुकेश मुळे. माझ्या शाळेचे नाव केंद्र शाळा मुस नंबर 1, इयत्ता दुसरी. माझा विषय आहे मोबाईलच्या माध्यमातून शिकतानाच्या गमती जमती. अगं, सारखं सारखं मोबाईल का बघतेस? डोळे खराब होतील. मराठीचं पुस्तक घे, एखादी कविता म्हण, धडा वाच, गणित सोडव, इंग्लिशची स्पेलिंग लिही, वाच, असं आई ओरडत असे. तर मी म्हटलं, कोरोनाचे महासंकट आपल्या देशभर नव्हे जगभर थैमान घालत आहे. त्यामुळे आमची शाळा बंद झाली, अभ्यास बंद झाला, खेळणं फिरणं, मित्रमैत्रिणीशी बोलणं बंद झालं. आता आमचा अभ्यास कोण घेणार, आम्हाला शिकवणार कोण, आमच्याशी खेळणार कोण, याची काळजी वाटू लागली. तेवढ्या मॅडमांचा मेसेज आला. मी मोबाईल घेऊन पटकन आईजवळ गेले. आईने मेसेज वाचला व मला म्हणाली, तुझ्या मॅडम रोजचा अभ्यास या मोबाईलवरच पाठवणार. तो कसा सोडवायचा, तो कसा पाठवायचा हे देखील सांगणार. पण काय गंमत आहे ना, जो मोबाईल आपण शाळेत नेत नव्हतो तोच मोबाईल आज आमची शाळा बनला. शिक्षक, अभ्यास, मित्रसुद्धा बनला. या शाळेत खडू नव्हता, फळा नव्हता, दप्तराचं ओझंही नव्हते, चालायचा तर त्रासच नव्हता. या शाळेत कधीही, कुठेही, केव्हाही जाऊ शकत होतो. या शाळेत खूप गमती जमती व्हायच्या. रोजचा अभ्यास सोडवताना, पाठवताना, मराठी इंग्लिशची कविता, गाणी, गोष्टी ऐकताना, म्हणताना खूप गमती जमती व्हायच्या. गणित सोडवायलाही मजा वाटायची. खेळू करू शिकू या विषयातून शिकताना, खेळू करू शिकू या विषयातून कागदाशी मातीशी खेळताना खूप गमती जमती व्हायच्या. कविता, भाषणाचा व्हिडिओ म्हणताना, पाठवताना खूप गमती व्हायच्या. ऑनलाईन टेस्ट सोडवतानाही मजा वाटायची. शिक्षक व आम्हा मुलांमधला मोबाईल हा दुवा बनला होता. पण मोबाईल नसता तर काय झालं असतं याची कल्पनासुद्धा करवत नाही. आम्हा मुलांना शाळेपासून दूर राहावं लागलं असतं. शाळेपासून दूर न ठेवता कोरोनापासून दूर ठेवलं, आमची काळजी घेतली.
मोबाईलच्या माध्यमातून शैक्षणिक चळवळ सुरू केली, त्या सर्वांचे व माझ्या सर्व शिक्षकांचे मी मनापासून आभार मानते. कोरोना लवकरात लवकर नष्ट होऊन आमची शाळा पुन्हा नव्याने सुरू हो अशी देवाकडे प्रार्थना करते. सुरक्षित राहा, तेव्हा सुरक्षित राहा, स्वच्छ राहा, कोरोनापासून दूर राहा. तोपर्यंत मोबाईलच्या गमतीशीर शाळेत नक्की जाऊया, नवे काहीतरी शिकूया. धन्यवाद.